जानेवारी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखेला होता गडहिंग्लजचा उरूस आणि गडहिंग्लजचा उरूस म्हटल्यावर फुल टू धमाल. हे बघा गडहिंग्लज मधील उरुसातील गर्दी. गर्दी म्हणजे तुफान गर्दी. तर आपण आज बघणार आहोत की गडहिंग्लजच्या उरुसामध्ये खाण्यासाठी काय काय आलंय ते. उरुसामध्ये तुम्हाला पहिला स्टॉल बघायला मिळतोय मुंबईची पाणीपुरी. गडहिंग्लज मधल्या उरुसामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जो आयटम खाण्यासाठी गर्दी होत आहे तो म्हणजे पोटॅटो स्प्रिंग रोल. त्याचप्रमाणे मित्रांनो पावभाजी, समोसा, मोमोज, वडापाव अशा भन्नाट रेसिपीनी हा गडहिंग्लजचा उरूस भरलेला आहे. तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तर आज तीस तारीख आहे आणि लास्ट दिवस आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी आज येऊ शकता. तसेच कोल्हापूरवरून महालक्ष्मी स्वीट बेल, त्याचप्रमाणे अं, मित्रांनो आईस्क्रीमचे स्टॉल्स आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज किंवा गेम्स तुम्हाला ते खेळायला मिळणार आहेत. त्यामुळे गडहिंग्लजच्या उरुसाला येऊन जावा, कारण आज लास्ट दिवस आहे तीस तारीख आणि त्यामध्ये सर्वांचं आकर्षण आहे ते म्हणजे पोटॅटो स्प्रिंग रोलला.
नको का ना गे.
या स्टॉलवरती तुम्हाला मोमोज खायला मिळतील आणि मोमोज खाणाऱ्यांची संख्या सुद्धा इथं खूप दिसत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला जर मोठमोठ्या आकाश पाळण्यामध्ये बसायचं असेल तर दोन प्रकारची इथं आकाश पाळणे आहेत. एक मोहिते मार्टच्या डावीकडील बाजूस आणि दुसरा पाळणा आहे तो म्हणजे मशिदीजवळ त्या समोरील बाजूस. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या या स्टॉलवरती तुम्हाला मिळणार आहे पुरी भाजी खायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, फक्त चाळीस रुपयाला पुरी भाजी असल्यामुळे इथे गर्दी पण खूप आहे. दाबेलीचे तुम्हाला दोन स्टॉल बघायला मिळतील. इथे एक छोटा स्टॉल आहे आणि मोहिते मार्टच्या त्या साईडला एक गणेश दाबेली असा म्हणून मोठा स्टॉल आहे. मधल्या प्लेसमध्ये तुम्हाला खरेदी करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी खेळण्यासाठी गेम सुद्धा आहेत. तर मित्रांनो, खूप मस्त असा हा उरूस भरला आहे, तर तुम्ही तर नक्की यायलाच पाहिजे, कारण आज हा लास्ट दिवस आहे.
Shreyas Mumbai special Chinese भेल. इथे तुम्हाला मिळणार आहे चायनीज भेल, स्वीटकॉर्न आणि पकोडा सुद्धा खायला मिळणार आहे. मोहिते मार्टच्या समोर बाजूचा स्टॉल उरसामध्ये उभा आहे.
मालक आलं काय? अरे सर, आवार आठवणी घेतलं घेतलं की घेतलं की घेतलो.
ही बहुतेक कोल्हापूरची भेल असेल. गणेश ऑल इंडिया स्पेशल भेल. रंकाळ्यात तुम्हाला अशी भेल खायला मिळते. तीच भेल आता अ, उरसामध्ये सुद्धा आलेला आहे. आणि हे बघा गणेश स्पेशल दाबेली. ही दाबेली खाण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे, कारण काय स्पेशालिटी आहे, काय क्वालिटी आहे हे आम्हाला माहित नाही, कारण हे उरसामध्ये लागलेलं आहे आणि आज आपण उरसाचा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे क्वालिटी आणि टेस्ट यासाठी आम्ही जबाबदार राहणार नाही. हे बहुतेक कोल्हापूरचे आईस्क्रीमवाले आहेत. बदाम शेक, मिल्क शेक, आईस्क्रीम असे खूप स्टॉल लागलेले आहेत. तर इथे तुम्ही थंडगार आईस्क्रीम सुद्धा खाऊ शकता. आणि ह्या साईडला मित्रांनो तुम्हाला मोठे मोठे आकाश पाळणे सुद्धा बघायला मिळतील. ते व्ह्यूज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता, त्या ठिकाणी झुलता पाळणा किंवा आकाश पाळणा सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि ज्याला फोर व्हीलर मारायची इच्छा आहे आणि लायसन नाही त्याने ही फोर व्हीलर मारू शकता. लाइटिंग झगामगा मला बघा असं आहे.
इथं बघू शकता की किती मोठा आकाश पाळणा आहे आणि झुलता पाळणा सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्हाला बल्ब्स बघायला मिळणार आहेत आणि त्याचप्रमाणे लहान मुलांचे सुद्धा पाळणे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आज लास्ट दिवस आहे, तर नक्की येऊन जावा आणि एकदा बटाटा स्प्रिंग रोल नक्की खा. जर गडहिंग्लजमधील हॉटेल, रेस्टॉरंट, फूड स्टॉल यांचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.